मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथील रेल्वे बोगद्याखाली 10 फूट इतके पाणी साचले असून यामुळे बार्शी वैराग मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. सोलापूर शहर जिल्ह्यात मागील 6 दिवसांपासून दमदार पावसाची हजेरी सुरू आहे. या सुरू असलेल्या पावसामुळे बिटले ते मलिकपेठ दरम्यानच्या रेल्वे बोगद्यामध्ये पाणी साचल्याने वाहतूक खोळंबली आहे. वाहतूक खोळंबल्याने या मार्गावरून जाणारे शेतकरी, नोकरदार, प्रवाशी, पेशंट, शाळकरी विद्यार्थी यांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. मलिकपेठ येथे रेल्वे फाटक होते, त्या ठिकाणी आता रेल्वे प्रशासनाकडून बोगदा करण्यात आलाय. मात्र या बोगद्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली असून या ढिसाळ कारभाराविरोधात मलिकपेठ येथील ग्रामस्थांनी रेल्वे रोको करण्याचा इशारा दिलाय.
इथं पहिलं गेट होतं आणि गेट होतं तीच आम्हाला शेतकऱ्यांना सोयीचं होतं. ही रेल्वेनं बोगदा करून रेल्वे प्रशासनानं आमची गावाची पूर्ण फसवणूक केलेली आहे. आणि आम्ही आता हे जे काय बंदोबस्त झाला ठीक.